श्रावण महिन्यात मांसाहार का वर्जित आहे? जाणून घ्या धार्मिक आणि आयुर्वेदिक कारण. पंचांगानुसार 24 जुलै 2025 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. भारतीय संस्कृतीत श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हिरवळ, पाऊस आणि भक्तीच्या या ऋतूमध्ये अन्नाशी संबंधित काही श्रद्धा देखील खूप खास आहेत. अनेकदा लोक या महिन्यात मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नापासून दूर राहतात. पण असे का आहे याचे काही वैज्ञानिक कारण आहे. श्रावणात मांसाहार न करण्यामागे केवळ धार्मिक कारणे नाहीत, तर गंभीर वैज्ञानिक आणि आरोग्याशी संबंधित कारणे देखील असल्याचे सांगतात. सविस्तरपणे जाणून घेऊया. श्रावण महिन्यात मांसाहार करण्यास मनाई का आहे? श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित मानला जातो. हा महिना श्रद्धा, भक्ती, संयम आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. या काळात लोक उपवास करतात, पूजेत मग्न राहतात आणि सात्विक जीवनशैली स्वीकारतात. मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्न पदार्थामुळे शरीरात उत्साह आणि अशुद्धता वाढते, ज्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेला बाधा येते. तामसिक अन्नाचा मनावर कसा परिणाम होतो? आयुर्वेदानुसार अन्नाचे तीन भाग केले आहेत: सात्विक, राजसिक आणि तामसिक. सात्विक अन्न शरीराला ऊर्जा देते, तसेच मन शांत आणि शुद्ध करते. तर मांस आणि मासे यासारखे तामसिक अन्न नकारात्मक भावना, राग आणि आळस वाढवते. म्हणूनच श्रावणातील पवित्र महिन्यात तामसिक अन्नाचा त्याग करणे आणि सात्विक अन्न खाणे केवळ आरोग्यासाठीच नाही, तर मन आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी देखील आवश्यक मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी एक विशेष काळ आहे. या महिन्यात उपवास, रुद्राभिषेक आणि शिवपूजा महत्त्वाचे आहेत. अनेक मान्यतेनुसार तामसिक अन्न खाल्ल्याने शरीर आणि मनाची शुद्धता बिघडते, ज्यामुळे पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाही. पावसात मांस खाणे हानिकारक आहे, त्यामागे वैज्ञानिक कारण देखील आहे. तसं पाहायला गेलं तर श्रावण महिन्यात पावसाळा आणि दमट वातावरण असते. या ऋतूत वातावरणातील आर्द्रतेमुळे बुरशीजन्य संसर्ग आणि रोगजंतू वाढण्याची शक्यता अनेक पटीने वाढते. मांसाहारी अन्न जसे की मांसाहारी अन्न लवकर खराब होऊ शकते आणि त्यात बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाचा संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. विविध आयुर्वेदाचार्यांच्या मते पावसाळ्यात नद्या आणि तलावांसारखे पाण्याचे स्रोत देखील दूषित होतात. या पाण्यातील मासे देखील दूषित होऊ शकतात, ज्यामुळे त्यात हानिकारक विषारी पदार्थ असू शकतात. आयुर्वेदानुसार या ऋतूमध्ये पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे जड अन्न पचण्यास जास्त वेळ लागतो. पावसाळ्यात शरीराची पचनशक्ती कमकुवत होते. मांसाहारी अन्न खूप जड आणि चरबीयुक्त असते, जे सामान्यपेक्षा पचणे अधिक कठीण होते. याचा थेट परिणाम आपल्या पोटावर, यकृतावर आणि रोगप्रतिकारक शक्तीवर होतो. पावसाळ्यात आर्द्रता आणि पावसामुळे वातावरणात रोगजंतूंची संख्या वेगाने वाढते, ज्याचा थेट परिणाम आपल्या खाण्याच्या सवयीवर होतो.
विशेषतः मांसाहारी अन्न, जसे की मांसाहारी अन्नात बॅक्टेरिया वेगाने वाढतात. पावसाळ्यात पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचा धोका देखील वाढतो, ज्यामुळे मासे आणि सी फूड खाल्ल्याने संसर्ग आणि आजार होण्याची शक्यता वाढते. दूषित मांस आणि सी फूड खाल्ल्याने अन्नातून विषबाधा, उलट्या, अतिसार, पोटदुखी आणि ताप यासारख्या समस्या उद्भवतात. म्हणूनच श्रावण महिन्यात शुद्ध, हलके आणि पौष्टिक शाकाहारी अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून शरीर निरोगी आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत राहील. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.